मुद्द्यावर आपल्याला अधिकची माहिती देण्यासाठी वेदांत नेम आपला प्रतिनिधी आणि त्याच्यासोबत आहेत sachin ahir. आपण वेदांतकडे जाऊया. तर वेदांत, खरं तर युतीचा पेच कायम आहे आणि अशात देखील ठाकरे बंधू यांनी देखील हा सस्पेन्स कायम ठेवल्याचं पाहायला मिळतंय. काय सांगशील याबद्दल?
नक्कीच संभ्रम काहीसा मनसेच्या भूमिकेमुळे तयार होतोय, कारण
हो
आपल्यासोबत ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार sachin ahir आहेत. raj thackeray असं म्हणतात शिबिरामध्ये की जो marathi vijay melava होता फक्त मराठीच्या मुद्द्यावर होता, त्याचं राजकारण, त्यामध्ये कुठलंही राजकारण नव्हतं. युती होणार नाही होणार, कारण कालही baala nandgaonkar असं म्हणतात की आम्ही आधी एकटे लढलो आणि आताही एकटे लढण्याची तयारी आहे.
एक बघा, प्रत्येक राजकीय पक्षाला आपल्या बळावरती आपली ताकद ही बघावीच लागते आणि शेवटी कॉर्पोरेशन जी असते, महानगरपालिका ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांची ही निवडणूक असते, म्हणून कदाचित तो त्यांचा असावा.
नाही, पण युती जी चर्चा,
एक मिनिट, पण हे सामाजिक म्हणून घेऊन त्या व्यासपीठावरती येणं आणि राजकीय येणं ह्याच्यात फरक आहे. हे जे ते म्हणतात ते अयोग्य नाही आहे, हे म्हणणं अयोग्य नाही.
तुमचं म्हणणं की चर्चा सुरू आहे,
पण कालच आम्ही याबद्दलचा सुतोवाच केलं आणि ते सुतोवाच केल्यानंतर आता काय त्यांच्यातली प्रतिक्रिया येईल ते देईल. आता तुम्ही सांगताय, मी तर काय ऐकलं नाहीये की आता ते बोललेत, आता त्यांनी जाहीर भूमिका ती तशी आहे का, त्यांनी असंही सांगताना सांगितलं की नाहीच आहे. आणि म्हणून मुंबईसाठी, मराठीच्या हितासाठी ही जी काळाची जी गरज आहे, हे जे सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये तो सुतोवाच आम्ही काल सामनेतून केला.
नाही पण सकारात्मक तुम्हीच आहात, तिकडून संभ्रम निर्माण केला जातो,
नाही, संभ्रम निर्माण झालेला तर तो स्पष्टीकरण पण त्यांना द्यावं लागेल, आम्ही कसं देऊ शकतो?
पण होणार युती होणार चर्चा सुरू आहेत,
नाही, व्हायला पाहिजे. बघा, मराठीच्या हिताचं रक्षण करण्यासाठी ही दोन्ही माणसं एकत्रित यायला पाहिजे, जशी माझी इच्छा आहे, तमाम कार्यकर्ते इच्छा आहे, तशी महाराष्ट्रातल्या जनतेची पण इच्छा आहे. पण शेवटी ते येतील का नाही येतील हा प्रश्न आज इकडे अशा डिबेटवरती तर होऊ शकत हो का नाही, का नाही, प्रयत्न तर खूप झालेले आहेत, आजही आहेत, उद्याही होण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण पुढे जे काय होईल ते होईल.
दोन भाऊ एकत्र येऊ नयेत यासाठी सुद्धा काही,
बघ, नक्कीच आहे, आम्ही आमच्या अग्रलेखातूनच स्पष्ट सांगितलेलं आहे.
पण तुम्ही सकारात्मक. त्यामुळे दीपक, जसं आपण ऐकलं की ठाकरेंची shiv sena ही सकारात्मक आहे, मात्र मनसेकडनं आणि जसं आपण ऐकलं की राज ठाकरेंकडनं सुद्धा अनौपचारिक गप्पांमध्ये ज्या प्रकारे प्रतिक्रिया देण्यात आली, त्यामुळे युती होणार की नाही हा संभ्रम, हा सस्पेन्स अजूनही कायम आहे.
हो हो, त्यामुळे आता आगामी काळात तुर्तास तरी या दोन्ही बंधूंकडनं काय नेमकी पावलं उचलली जात आहेत का, पडद्यामागे काही हालचाली होत आहेत का, हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. वेदांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल आणि साधलेल्या संवादाबद्दल. दरम्यान विजय मेळाव्यानंतर ठाकरे बंधूंच्या युती